हॅलो, नमस्कार मंडळी, मी Akshata, fashion beauty DIY आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आजचा विषय आहे उन्हाळ्यामध्ये जास्त काळ मेकअप कसा टिकवावा किंवा waterproof makeup कसा करावा. तर उन्हाळ्यात जास्त घाम येतो आणि त्याच्यामुळे आपला मेकअप हा वॉश आउट होतो किंवा मग निघला जातो. तर आज आपण तेच बघणार आहोत. तर हा मेकअप आहे तो जास्तीत जास्त वेळ टिकेल आणि अजिबात केकी दिसणार नाही, एकदम छान असा स्मूथ फ्लोई लुक देईल तुम्हाला. तर हा मेकअप मी कसा केला हे मी तुम्हाला दाखवलं ह्या व्हिडिओत Step By Step. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब.
तर सगळ्यात पहिली स्टेप ती म्हणजे तुमचा चेहरा व्यवस्थित फेसवॉशने वॉश करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर बर्फ घ्यायचा आणि तो तुमच्या चेहऱ्यावरती फिरवायचा किंवा त्याच्यानंतर तुमचा चेहरा व्यवस्थित पुसून घ्यायचा. आणि आता आहे स्टेप नंबर 2, ते म्हणजे तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती छान असा टोनर स्प्रे करून घ्यायचा. जर टोनर नसेल तर तुम्ही गुलाबजलचा वापर करू शकता. याने तुमच्या चेहऱ्यावरचे पोर्स असतील ते मिनिमाइज होतील आणि कमीत कमी घाम येईल. त्यानंतर तुम्ही लावायचं आहे लाईट वेट असं मॉइश्चरायझर, व्यवस्थित चेहऱ्याला आणि मानेला लावून घ्यायचं. नंतर आहे सगळ्यात महत्त्वाची स्टेप, ती म्हणजे सनस्क्रीन. सनस्क्रीन ही उन्हाळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही मेकअपच्या आधी सनस्क्रीन ही लावून घ्या. त्याच्यानंतर आपण लावणार आहोत प्रायमर. प्रायमर हा तुमच्या चेहऱ्यावरती जिथे ओपन पोर्स आहेत जास्त प्रमाणात आणि फाईन लाईन आहेत त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. आपण लावणार आहोत कलर करेक्टर. तर माझ्या डोळ्याच्या खाली काळी वर्तुळं आहेत तर तिकडे मी ते लावून घेते. उन्हाळ्यात कायम हलका मेकअप वापरायचा असतो, कमी प्रोडक्ट वापरायचे असतात. तुम्ही फाउंडेशन जरी वापरणार असाल तर कमी प्रोडक्ट वापरा. त्याच्याऐवजी तुम्ही CC cream आणि BB cream हे सुद्धा वापरू शकता. तर आज आपण वापरणार आहोत CC cream. तर मी थोडीशी CC cream माझ्या हातावरती घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर ती मी माझ्या चेहऱ्यावरती कंप्लीट अशी लावणार आहे डॉट वाईज. त्याच्यानंतरची जी स्टेप आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे.
तर इकडे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो ब्युटी ब्लेंडर आहे तो पाण्यात न भिजवता तुमच्या मेकअप फिक्सरने ओला करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. त्याने तुमचा मेकअप हा जास्त काळ टिकेल आणि जो एक्सेसिव्ह प्रोडक्ट असेल तोही निघून जाईल. तर मी इकडेही तसंच केलं आहे. माझ्या ब्युटी ब्लेंडरवरती मी मेकअप फिक्सर मारला आहे आणि त्याच्यानंतर माझा मेकअप हा पूर्णपणे छान असा ब्लेंड करून घेतला. मी माझी CC cream completely blend करून झाल्यानंतर मी वापरलं आहे कन्सिलर आणि ती स्टेप मी इथे दाखवलेली नाही आहे. तर त्याच्यानंतर मी वापरलं आहे लूज पावडर. ही आहे इनसाईटची बनाना पावडर आणि तुम्ही कॉम्पॅक्ट न वापरता लूज पावडरच वापरा उन्हाळ्यामध्ये.
तर ही लूज पावडर मी माझ्या चेहऱ्यावरती, मानेवरती व्यवस्थित अशी लावून घेतली. कोणतंही मेकअप प्रोडक्ट असू दे, तुमच्या चेहऱ्यावरती जसं तुम्ही लावता तसंच तुमच्या मानेवरतीही लावा. तर इकडे माझा सगळा मेकअप कंप्लीट झाला आहे करून आणि आता लास्टची स्टेप ती म्हणजे मेकअप फिक्सर. तर मी इथे वापरत आहे स्विस ब्युटीचा मेकअप फिक्सर. तुमचा मेकअप कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही मेकअप फिक्सर मारणं गरजेचं आहे, उन्हाळ्यात तर महत्त्वाचंच आहे. इकडे माझा हा मेकअप लुक कंप्लीट झाला आहे.
तर आजचा हा मेकअप लुक तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा आणि तुर्तास धन्यवाद.